ठाणे रेल्वे स्थानक परिसरात विरुद्ध दिशेने होणारी वाहतूक रोखण्यासाठी ठाणे वाहतूक पोलीस आणि ठाणे महापालिकेने टायर किलर बसवले आहेत. प्रायोगिक तत्वावर हे टायर किलर बसवण्यात आले असून हा प्रयोग यशस्वी ठरल्यास शहरातील इतर मार्गिकांवरही टायर किलर बसवले जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी काही भागात एक दिशा मार्गिका केल्या आहेत. असं असलं तरी या मार्गिकांवर वाहतूक पोलीस नसल्यास काही वाहन चालक, विशेषतः रिक्षाचालक विरुद्ध दिशेने वाहनं चालवून या मार्गिकांमध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे वाहतूक अडथळा होऊन कोंडी होत असते. विरुद्ध दिशेने वाहन चालवल्यास गंभीर अपघाताची शक्यता असते. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलीस आणि ठाणे महापालिकेने या मार्गावर टायर किलर बसवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार रविवारी येथील छत्रपती शिवाजी महाराज पथ परिसरात ठाणे रेल्वे स्थानक येथून महाविद्यालयाच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवर टायर किलर बसवण्यात आले आहेत. हे टायर किलर प्रायोगिक तत्वावर बसवण्यात आले आहेत. यामुळे विरुद्ध दिशेने होणाऱ्या वाहतुकीला आळा बसण्याची शक्यता आहे.
ठाणे आयुक्तालय हद्दीमध्ये पहिल्यांदाच आपण PMC यांच्या सहकार्याने ज्या ठिकाणी नो एंट्री किंवा रॉंग साईड वाहने जातात आणि मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा होतो, त्यामुळे हे रोखण्यासाठी अनेक उपाययोजना आपण करण्यात आलेल्या आहेत. मात्र अजून पावेतो नागरिकांकडून त्याचा प्रतिसाद मिळत नाही. आपण अशा प्रकारे टायर किलर बसवून त्या रोखता येऊ शकतात. या स्वरूपात आपण प्रायोगिकरित्या या ठिकाणी टायर किलरचा बोर्ड हा एक महिन्यापूर्वी लावण्यात आलेला होता आणि नागरिकांना सूचित करण्यात आले होते की अशा प्रकारे नो एंट्री किंवा रॉंग साईड वाहने चालवून वाहतुकीचा खोळंबा होणार नाही यासाठी दक्षता घ्यायची आहे. पुढील काळात आपण त्या ठिकाणी टायर किलर बसवणार आहोत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.